काही दिवसांपूर्वी एक आदिवासी मुलाचा मर्डर झाला होता मर्डरच्या आदिवासी संघटनाने केलेलं त्या मोर्चामध्ये जे काही काही अं जास्त मुलं होते आणि काही सामाजिक तत्व होते त्यांनी निवेदन दिल्यानंतर शासकीय कार्यालयाचे मधली जे काही गाड्या होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना नाव लगेच तो आपल्याला सौम्य चर्चा वापर करून डिस्कस करण्यात आला त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि सुद्धा तो डिस्कस करण्यात आला शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस प्रचलन सुरू आहे माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्र प्रकारची परिस्थिती झाली तर सर्व नागरिकांना माझी आव्हान आहे पोलीस प्रशासनाने त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आत्तासुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्यांना हाताळत आहे कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैर गैरकायदेशीर गोष्टी किंवा कायदा हातात घेऊ अशा प्रकारची कोणी कृती करू नये अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल you yeah.